Nirmala Niketan college of social वर्कमधून सामाजिक कार्यामध्ये पदव्युत्तर शिक्षण त्यांनी घेतले आहे. त्या राईस अप या अमेरिका स्थित संस्थेच्या फेलोशिप प्राप्त कार्यकर्त्या आहेत. सध्या त्या निर्मला इन्स्टिट्यूट सख्या महिला मार्गदर्शन केंद्र या संस्थेच्या संचालक म्हणून कार्यरत आहेत. कौन्सिल फॉर इंटरनॅशनल फेलोशिप व बॉम्बे ट्रेन सोशल वर्क असोसिएशनच्या असोसिएशनच्या सदस्या तसेच पॉश अधिनियम अंतर्गत Reserve Bank of India, Nariman Bhavan, fourth single private limited व जिल्हा परिषद पालघर येथे बाह्य सदस्य म्हणून त्या कार्यरत आहेत. तुषार प्रकाशन वसईतर्फे त्यांना कर्तृत्ववान महिला दोन हजार पंचवीसचा पुरस्कार प्राप्त झालेला आहे. गेल्या छत्तीस वर्षापासून सामाजिक कार्यकर्त्या श्री नॅटी लोपीस आपल्यामध्ये सामाजिक कार्य करीत आहे. त्यांचा सत्कार करतील सिस्टर ॲनी ओरो.
समाज परिवर्तनाच्या विचाराने अगदी पुढारलेले आणि धडाडीच्या आपल्या आमदारताई स्नेहल दुधे पंडित आणि आपल्या स्टेजवरील मान्यवर आणि माझ्या आया, बहिणी, मावशी सर्वांना आजच्या महिला दिनाच्या तुम्हाला शुभेच्छा. फादर आशिष, तुम्ही जरी तुम्ही सांगितलं की आज आम्ही महिलांचं ऐकणार, पण हा जेंडर जस्टिस किंवा लिंग समभाव ह्याच्यामध्ये आम्ही फक्त महिलांनी बोलायचं असं नाही, तर आताची दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स सांगत आहेत की मुलं आणि पुरुष ह्यांना आपल्या ह्या समाज परिवर्तनाच्या कार्यामध्ये समावेश केला पाहिजे. आणि मॅथ्यूने ते चांगलं हेरलेलं आहे. मॅथ्यू हे वाय एम सी एचे अध्यक्ष असताना मी वक्ते म्हणून ते एकदा आले होते, तेव्हा त्यांचा कार्याचा मी आढावा घेतला होता. आणि आता ते स्टेज नसताना कशा पद्धतीने हा लिंग समभाव समाजामध्ये आणावा म्हणून मॅथ्यू तुम्ही जे हे धडाडीचं कार्य आणि आपल्या सोडॅलिटीच्या महिलांच्या विद्यमाने आणि आपल्या आमदार ताईंच्या विद्यमाने आपण केलेलं आहे, त्याबद्दल तुमचं अभिनंदन. कारण जर बदल घडवायचा असेल तर बदल आत्तापर्यंत आपण जे महिला सक्षमीकरण बोललो तर आपण महिलांना एकत्र करायला लागलो, महिलांना पुढे आणायला लागलो, त्यांना उद्योजकिता छान की अलकासारखी आपली म्हणजे भगिनी आहे की आणि इतर बऱ्याच तुम्ही सर्वजणी आहेत की जे पुढाकार घेत आहेत. तर हे असताना आपण म्हणजे पुरुषाची जेव्हा आपल्याला मदत असते तर त्याच्यामुळे आपण पुरुषच असं मी म्हणणार नाही, तर आमच्या ताई आहेत किंवा आपण ट्रान्सजेंडर्स किंवा आता आम्ही फक्त L G B T Q म्हणजे ह्या म्हणजे महिला आणि पुरुष ह्या व्यतिरिक्त दुसरा दुसरी जी लोकं आहेत त्यांचा देखील समावेश आपल्या सर्व कार्यामध्ये आणि आपण त्यांच्याविषयी सहिष्णू असलं पाहिजे, एकमेकाविषयी आपल्याला आदर असला पाहिजे. एवढंच बोलून मी माझं आजचा जो आम्हाला पुरस्कार दिला त्या पुरस्काराविषयी मी म्हणेन की आम्ही महिलांनी जे काही केलेलं आहे त्या छोट्या मुलींनी, म्हणजे प्रतिकूल परिस्थिती असून देखील त्यांनी जे शिक्षण घ्यायचं ध्येय केलं, किंवा माझ्या खूप जणी मैत्रिणी असतील इथे की त्यांनी आता संसार थाटलेले आहेत. आम्ही सिस्टर कामं करत असताना वेगवेगळ्या जबाबदाऱ्या येतात आणि म्हणून आम्हाला पुढचं शिक्षण करावं लागतं, त्यामुळे मला पी एच डीची पदवी घेता आली. आणि तसंच वेगवेगळ्या आमच्या क्षेत्रामध्ये आम्ही जे नैपुण्य मिळवलं आहे त्याचा तुम्ही आदर राखलात आणि आम्हाला आज आमचा आज सत्कार करत असताना विशेषतः आमची स्नेहाताई आज त्या आपण त्या आमदार आहेत, पण <laughs> पण त्या ती छोटी असल्यापासून माझं तिचं एक नातं आहे आणि म्हणून मी तिला सो आम्ही सोनू म्हणायचो, तर म्हणून ती ती सांगते की सोनूच बोल. तर we we are proud of you. आणि फक्त तू आमदार झालीस म्हणून नाही, तर एवढूशा छोट्याशा वयामध्ये तू जी पोटतिडकीने लोकांची इश्यू घेऊन विधान भवनामध्ये आणि मंत्रिमंडळामध्ये जिथे जिथे तुला तुझा आवाज उठवता येईल आणि लोकांबरोबर देखील आंदोलनामध्ये उभं राहता येते आणि हा हे सर्व जे तुझं कार्य आहे त्याबद्दल आम्हाला तुझा अभिमान आहे. आणि म्हणून आज सर्वांच्या वतीने त्यांनी मला हे की छोटंसं आमचा जो सत्कार केला त्याचे उत्तर आहे की आपण सर्वांनी जे कार्य करत आहेत त्याची ते नोंद घेत आहेत. धन्यवाद.